श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. भास्करशास्त्री, शंकरभट आणि धर्मगुप्त यांचे अनुभव. आम्ही अनेक प्रकारच्या वाहनातून प्रवास करीत होतो. कधी पायी, कधी दोन बैलांच्या गाडीने, तर कधी घोडागाडीने असा आमचा प्रवास चालू होता. असा प्रवास करीत त्रिपुराकांतात क्षेत्री येऊन पोहोचलो. तेथे त्रिपुरांतकेश्वराचे दर्शन घेतले. या ठिकाणी आम्हास अनेक दिव्य अनुभव आले. आमच्याजवळ श्रीपादप्रभूंच्या दिव्य पादुका होत्या. आम्ही प्रवास करीत असताना श्रीचरणसुद्धा आमच्याबरोबर प्रवास करीत असल्यासारखे भासत असे. आम्ही पावले टाकीत असताना ती पावले आमची नसून श्रीचरण आमच्या शरीरात प्रवेश करून पावले टाकीत असल्यासारखे वाटे. आम्ही बोलत असताना सुद्धा आम्ही काय बोलत असू हे आम्हालाच कळत नसे. श्रीपादप्रभूच आमच्याद्वारे बोलत असल्याचे जाणवे. आम्ही जेवण करीत असताना ते आमच्या मुखाने भोजन करीत असल्याचा भास होत असे. आमच्या शरीरातील मांस, रक्त, नाड्यामधून श्रीपादप्रभूच भरून असल्याचा अनुभव येत असे. शास्त्रातील जीवात्माच परमात्मा आहे हा सिद्धांत आम्ही ऐकून होतो, परंतु आज मात्र आमच्या संपूर्ण शरीरात श्रीपादप्रभूंचे चैतन्य भरून आहे याचा प्रत्यक्ष अनुभव श्रींचा स्पर्श नसताना सुद्धा अनुभवास येत होता. या प्रकारची लीला आम्ही पूर्वी कधी पाहिली नव्हती अथवा ऐकली नव्हती. श्री त्रिपुरांतकेश्वराच्या अर्चकस्वामींचे नाव भास्करशास्त्री असे होते. त्यांना आमचा फार अभिमान होता. ते पीठिकापुरमला वास्तव्यास होते. अर्चना करण्यासाठी त्यांची नियुक्ती झाली होती. ते षोडशी राजराजेश्वरी देवीचे भक्त होते. श्री पीठिकापूर निवासिनी कुक्कुटेश्वर महाप्रभूंची स्वामिनी श्री राजराजेश्वरी देवीने स्वप्नात त्यांना मंत्रदीक्षा दिली होती. आम्ही दोघांनी त्यांच्या घरी अतिथी म्हणून राहावे अशी आम्हास त्यांनी विनंती केली. आमच्याजवळ श्रीपादप्रभूंच्या पादुका असल्याचे त्यांना कळाले होते. त्या पादुका आम्ही त्यांच्या पूजा मंदिरात ठेवल्या होत्या. त्या पादुकेमधून दिव्य अशा आवाजात श्रीपादप्रभू म्हणू लागले, बाळांनो, तुम्ही केवढे धन्य आहात. या पादुकांची भास्करशास्त्री पूजा करीत असत. या पादुका सध्या ताम्ररूपात आहेत. भास्करशास्त्रींच्या मंत्रोपासनेच्या बलाने त्या पादुका काही वर्षानंतर सुवर्णरूपात परिवर्तित होतील. हिरण्यलोकातील काही महापुरुषांनी त्या पादुका हिरण्यलोकात नेऊन अर्चना अभिषेक केला होता. त्यानंतर त्या पादुका कारणलोकात असलेल्या माझ्याजवळ आणण्यात आल्या. त्या पादुका घालून मी कारण लोकात येऊन देखील दिव्य आत्म्यांना आशीर्वाद देतो. त्यानंतर हिरण्यलोकात जाऊन तेथील महापुरुषांना आशीर्वाद देतो. त्यावेळी माझ्या पादुकांना तेजोमय सिद्धी मिळते. त्यानंतर या पादुकांची 18,000 महासिद्ध पुरुष सुवर्ण विमानातून घेऊन जाऊन माझ्या जन्मस्थानी पीठिकापुरम गावी समंत्र पूजा अर्चना करून जमिनीच्या 300 फूट खाली खोलवर प्रतिष्ठापना करतील.
तेथे स्वर्णमय कांती असलेले दिव्य नाग माझी दररोज अर्चना करतील. याच्या समवेत 64,000 योगिनी असतील. त्या पादुका सुवर्णमय सिंहासनावर ठेवल्या जातील. मी तेथे ऋषी संघटनेबरोबर आणि योगिनी समवेत दरबार भरवून सर्वांना सत्संगाचा लाभ घडवीन. या भूमीला संलग्न असलेले परंतु अदृश्य आणि अगोचर असलेले अजून एक स्वर्ण पीठिकापुरम आहे. हे योगदृष्टी असलेल्या भक्तांनाच अनुभवता येते. माझ्या सुवर्ण पादुका ज्या ठिकाणी प्रतिष्ठापित होणार आहेत त्या ठिकाणीच पीठिकापुरम प्रतिष्ठापित होईल. यासाठी तुम्ही सर्वजण अत्यंत आनंदात राहा. भविष्यात अनेक चित्रविचित्र घटना घडणार आहेत. माझ्या महासंस्थानात पादुकांच्या दर्शनासाठी भक्तगणांची मुंग्यांसारखी रांग लागेल. ही देववाणी ऐकून आम्ही अत्यंत आश्चर्यचकित झालो. अंगावर रोमांच दाटले, नेत्रातून अश्रुपात होऊ लागला. अशा स्थितीत आम्ही किती वेळ होतो ते कोणालाच कळले नाही. श्री भास्कर शास्त्री षोडशी राजराजेश्वरीचे परमश्रेष्ठ भक्त होते. मी त्यांना राजराजेश्वरी देवीच्या वैभवाबद्दल विवरण करून सांगण्याची विनंती केली. श्री राजराजेश्वरी देवी विवेकाची खाण. ते म्हणाले, हे बंधूंनो, राजराजेश्वरीच्या चैतन्याचा विचार करणारे तुमचे मन यापुढे विशाल सीमा ओलांडून पलीकडे जाणार आहे. राजराजेश्वरीच्या शुद्ध आचरणाने आपले सर्वसाधारण मन मेधाशक्तीत परिवर्तित होईल. तसेच आपली बुद्धी विवेकपूर्ण होण्यासाठी ती महामाता आपणास सहाय्य करेल. आपल्या संकुचित वृत्तीचे निर्मूलन करून विशाल दृष्टी प्रदान करेल. साधारणपणे शक्ती आणि विवेक एकाच व्यक्तीत एकत्रित दिसत नाहीत, परंतु राजराजेश्वरी देवीचा अनुग्रह झाल्यावर शक्ती आणि विवेक दोन्ही एकाच व्यक्तीमध्ये नांदतात. दिव्य चैतन्याची अनेक रूपे असतात. ती समजण्याची बुद्धी या देवीकडून आपणास प्राप्त होते. विश्वातील विशाल भावांची वृद्धी करण्यास श्री राजराजेश्वरी देवी आपणास मुक्त हस्ताने सहकार्य करते. अत्यंत अद्भुत असे दिव्य ज्ञान मिळवण्यासाठी, शाश्वत अशी दिव्य मातृशक्ती मिळवण्यासाठी, विश्वातील महान कार्ये सफल होण्यासाठी तिचा अनुग्रह अत्यंत आवश्यक आहे. श्री राजराजेश्वरी देवी अनंत अशा विवेकाची खाण आहे. तिने काही जाणण्याचा संकल्प केल्यास ती ते जाणून घेते. तिला अगम्य असे या विश्वात काहीच नाही. सर्व विषय, सर्व जीव, त्यांचे स्वभाव, त्यांना हलविण्याचे सामर्थ्य, या प्रपंचातील प्रत्येक धर्म, त्याला संबंधित योग्य असा काळ, या सर्व गोष्टी राजराजेश्वरी देवीच्या स्वाधीन असतात. तिच्यामध्ये पक्षपात दृष्टी अजिबात नसते. तिला कोणाबद्दल अभिमान आणि द्वेषभावना नसते. साधनाबलाने जे भक्त तिचे दर्शन घेऊ इच्छितात त्यांना ती विश्वासपात्र समजून स्वतःच्या अंतरंगात स्वीकारते.
ही राजाराजेश्वरीची शक्ती वाढवून साधक त्यांच्या विवेकबलाने विरोधी शक्तींचे निर्मूलन करू शकतात. ती आपल्या भक्तांना इच्छित फल प्राप्त करून देते. ती विश्वात कुणाबरोबरही अनुबंध न ठेवता म्हणजेच असंगत्वाने आपले कार्य करीत असते. ती आपल्या प्रत्येक साधकाशी त्याच्या स्वभावाप्रमाणे, गरजेप्रमाणे आपला व्यवहार ठेवते. ती कोणावरही जबरदस्तीने शासन करीत नाही. साधना पूर्ण झाल्यावर ती आपल्या भक्तांना योग्यतेप्रमाणे प्रगतीपथावर चालविते. अज्ञानांना त्यांच्या अज्ञान मार्गानेच जाऊ देते. त्या मार्गाने जाणाऱ्या भक्तांचे पालनपोषण करून त्याच्या अपराधाबद्दल त्यांना क्षमा करते. ते चांगले वागोत अथवा वाईट वागोत, ती त्यांच्याकडे दुर्लक्ष करते. तिची करुणा अनंत आहे. ती या संसाररूपी सागरातून तारून नेणारी आहे. तिच्या दृष्टीने अखिल जगातील सारे मानव प्राणी तिच्या अपत्याप्रमाणे आहेत. राक्षस, असुर, पिशाच या सर्वांनाच ते आपल्या मुलांप्रमाणे वागविते. तिला कितीही दया आली तरी तिचा विवेक जागृतच असतो. परमात्म्याने आज्ञापिलेला मार्ग ती कोणत्याही परिस्थितीत सोडत नाही. ती प्रयोगात आणते त्या शक्तीचे ज्ञानकेंद्रित ती स्वतः असल्याने आपण तिचा अनुग्रह प्राप्त केल्यास आपणास सत्यज्ञान बोध होतो. राजाराजेश्वरी देवीची शक्ती प्राप्त करावयाची असेल तर आपणास कर्तव्य दक्षता, सत्यशोधन यासारख्या गुणांचा अवलंब केला पाहिजे. यामुळेच आपणास मातेचा अनुग्रह प्राप्त होईल. मी पीठिकापुरमला वास्तव्य करून असल्याने श्रीपादप्रभूंच्या कृपेस पात्र झालो. तसेच त्यांच्या कृपाप्रसादानेच माझी राजाराजेश्वरी देवीची दीक्षा सुफलित झाली. आज माझा दीक्षा दिन आहे. आपल्या प्रगतीचा आढावा घेण्याचा दिवस तसेच अधिक वेळ ध्यानात राहण्याचा दिवस. श्रीपादप्रभू कोणत्या परिस्थितीत पीठिकापुरमहून निघून संचार करण्यास जातील हे मी तुम्हाला उद्या सांगेन. तुम्ही येथे येण्यापूर्वी श्रीपादप्रभूंना मी अर्पण केलेला प्रसाद थोडासा घेतला. हा महाप्रसाद घेऊन तुम्ही सुद्धा धन्य व्हा. श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो.